नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मालवणी चिकन आणि kombadi vade. मस्त असा बेत आहे, पाहून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी आपण मालवणी चिकन तयार करणार आहोत. त्यासाठी भाजकं वाटप करायचं आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये दोन कांदे उभे चिरून घेतलेत, तर ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर जास्त कांदा अगदी भाजून घ्यायचा नाही आहे, साधारण गुलाबीसर झाला की परत काढून घ्यायचा आहे. तर इथे बघा गुलाबीसर झालेला आहे कांदा, आता हा मी काढून घेणार आहे. तर इथे बघा मी हा सगळा कांदा काढून घेतला. आता ह्याच तेलामध्ये ओलं खोबरं आहे, तर हे ओलं खोबरं थोडंसं घालायचं एक चमचाभर, आणि त्यानंतर सुकं खोबरं देखील घालायचं आहे. ओलं आणि सुकं खोबरं घातल्यामुळे चव खूप छान येते आणि तर्री खूप चांगली येते. आता हे देखील छान असं मी खरपूस भाजून घेतलं. आता इथे मी तळलेला कांदा, कोथिंबीर, भाजलेला कांदा आणि सुकं खोबरं आणि ओलं खोबरं छान भाजून घेतलेलं मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेला कांदा घालत आहे. तळलेला कांदा घातल्यामुळे चिकनची चव खूप अजूनच वाढते, शिवाय छान असा दाटसरपणा येतो. आता यानंतर भाजलेलं ओलं खोबरं आणि सुकं खोबरं घातलेलं आहे. यानंतर भाजलेला कांदा गुलाबीसर, यानंतर कोथिंबीर. तर कोथिंबीर देठासकट वापरायची, यामुळे चिकन खूप छान चवदार असं तयार होतं. गरजेनुसार पाणी घालून मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं. आता इथे बघा मी पाणी घालून छान असं बारीक तयार केलेलं आहे, मस्त पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण चिकनला छान मॅरिनेट करूयात. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. यावरती हळद घालायची, यानंतर मीठ घालायचं आणि आलं लसूणची पेस्ट घालायची. हळद हळद ही अँटीबायोटिकचं काम करते, त्यामुळे हळद घालायची. तर हे प्रमाण थोडं थोडं घातलेलं आहे, कारण आपण चिकन शिजवताना देखील मीठ, हळद आणि आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. तर छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा तास हे चिकन छान मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं. अर्ध्या तासानंतर आता आपण कढईमध्ये तेल घालायचं. तेल आवश्यकतेनुसार कमी जास्त करायचं. यामध्ये जिरं आणि तमालपत्र घालायचं आणि बारीक चिरलेला कांदा, इथे मी एक कांदा घातलेला, मोठा कांदा होता, तर छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा परतून घेतले. आता यामध्ये आले लसूणची पेस्ट घालायची आहे. तर आपण सुरुवातीला मॅरिनेट करताना देखील घातलेली आहे, तर तो अंदाज घेऊनच यामध्ये घालायचा आहे. तर आता इथे व्यवस्थित छान आले लसूण पेस्ट आणि कांदा छान मी परतून घेतल्यानंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे. तर आता हे सगळं वाटण मी यामध्ये घालते. आता छान असं परतून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं असतं तर ते वाया जाऊ नये, त्यामध्ये मी आता कोमट पाणी घातलेलं आहे. तर ते कोमट पाणी यामध्ये घालून परत या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं.
आणि परत एकदा छान असं परतून घ्यायचं. मिक्सरच्याच भांड्यात कोमट पाणी ॲड करून घातल्यामुळे काय होतं, मिक्सरला जे लागलेला मसाला असतो तो वाया जात नाही. आता चांगलं छान असं परतून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत, तर हळद, गरम मसाला घालायचा. आता इथे मी मालवणी मसाला वापरलेला आहे कारण आपण मालवणी चिकन तयार करत आहोत. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही चिकन मसाला देखील वापरू शकता. आता तिखट तुमच्या आवडीनुसार घालायचं, तर मी मला तिखट हवं त्यानुसार मी मालवणी मसाला यामध्ये ॲड केलेला आहे आणि छान असं परतून घेतलेलं आहे. आता वरती झाकण ठेवायचं आणि मसाला छान पाच मिनटं शिजवून घ्यायचा आहे. आता यावरती ताटावरती पाणी घालायचं आहे, एक वाटीवर असं पाणी घालायचं. यामुळे काय होतं, हे पाणी आपल्याला चिकनला वापरताही येतं आणि शिवाय असं केल्यामुळे मसाला जो आहे तो लागत नाही किंवा जळत नाही. तर यामुळे पाणी असं वरती तापत ठेवायचं. तर एक पाच मिनटानंतर आपण बघूया. तर पाच मिनटानंतर बघा पाणी देखील गरम झालं आहे, पण मी पाणी आता वापरणार नाही आहे, मी बाजूला काढून ठेवलं आहे आणि ते पाणी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. आता आपण गे ग्रेव्ही जी आहे ती परतून घेऊया. तर बघा छान असं तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित अशी ग्रेव्ही शिजलेली आहे. तर आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते यामध्ये घालायचं आहे. तर हे वजनी प्रमाणात अर्धा किलो आहे. तर हे देखील छान असं परतून घ्यायचं. तर बघा हे छान असं मी परतून घेतलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर मगाशी मी हे जे कोमट पाणी केलेलं ते मला अजून यामध्ये थोडंसं पाणी लागणार आहे, त्यामुळे इथे मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर तुम्हाला जसं दाट किंवा पातळ हवं आहे त्या अनुषंगाने पाणी कमी जास्त करू शकता. इथे मी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवली आहे, कारण वड्यासोबत आपण खाणार आहोत, तर त्यामुळे जास्त दाटही नाही आणि जास्त पातळही नाही असं ठेवलेलं आहे. तर इथे बघा छान असं परतून घेतलं आहे मी आणि आता झाकण लावायचं आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण वड्याची तयारी करूया. तर इथे मी दीड वाटी भा वड्याचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मला माझ्या मैत्रिणीने दिलेलं आहे. तर हे घरी बनवलेलं पीठ आहे. तर यामध्ये मी मीठ आणि हळद घातलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर गरम पाण्याने चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी पाणी कडकडीत गरम केलेलं आहे. तर हे बघा थोडंसं थोडंसं पाणी घालायचं यामध्ये, लागेल तसं पाणी घालायचं. आणि आता हे पाणी गरम असल्यामुळे हात भाजू शकतो, त्यामुळे उलातण्याने किंवा चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मला अजून थोडं पाणी लागणार आहे, तर इथे मी अजून थोडं पाणी ॲड करणार आहे.
आता छान असं परत मिक्स करून घ्यायचं आणि मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सैलसरही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं मळून घ्यायचं. तर इथे मी आता व्यवस्थित आता हाताने मळून घेणार आहे. हे वड्याचं पीठ कसं करायचं याचा व्हिडिओ मी लवकरच करणार आहे. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच तुमचं सजेशन असेल तर ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे बघा मी गरजेनुसार पाणी घालून छान असं पीठ मळून घेते. तर हे गरम कोमट असतानाच छान मळून घ्यायचं. तर इथे बघा छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती तुम्ही तेल लावून देखील परत एकदा छान मळून घेऊ शकता, पण मी इथे तेल लावलेले नाही आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर आता हे पीठ मळून घेतल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनटं छान असं भिजत ठेवायचं, यामुळे वडे खूप छान तयार होतात. तर हे दहा ते पंधरा मिनटं छान असे मी भिजत ठेवणार आहे. आता आपण चिकन शिजले काय बघूया. तर इथे बघा एक दहा मिनिटं झालेत, तर चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर आता टेस्ट करून बघायचं. इथे जर समजा मीठ कमी वाटत असेल तर ॲड करायचं. तर मला इथे मीठ थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी इथे थोडंसं मीठ ॲड केलं आहे, कारण मॅरिनेट करतेवेळी मीठ घातलेलं होतं, तर तो अंदाज धरूनच आपण मीठ घालायचं. तर आता मीठ घातलं आहे मी, परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच मिनटं अजून मी शिजवून घेणार आहे. आता हे मी परत एक पाच मिनटं छान शिजवून घेणार आहे. आता इथे बघा एक दहा मिनिटं झाली आहेत, छान पीठ मऊ झालेलं आहे. तर याचे छान असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तरी तुम्हाला जितके वडे लहान किंवा मोठे हवे असतील तर त्या आकाराचे तसे गोळे तयार करून घ्यायचे. तर इथे मी हे सगळे गोळे तयार करून घेते. इथे हे दीड वाटीचे सगळे गोळे छान तयार करून झालेत. आता कढईमधलं मालवणी चिकन तयार झाले का पाहूयात. तर बघा मस्त तर्री आलेली आहे. जेव्हा गॅस बंद करू तर थोड्या वेळानंतर छान अशी तर्री येते. तर हे चिकन जे आहे ते छान असं शिजलेलं आहे व्यवस्थित असं. आता आपण कोंबडी वडे तयार करूयात. तर इथे मी प्लास्टिकची तेलाची पिशवी घेतलेली आहे, यावरती थोडंसं तेल लावलं आहे आणि तयार केलेले गोळे जे आहेत ते यावरती ठेवून छान असं हाताने प्रेस करून घ्यायचा. तर छान असे वडे तयार होतात. तर बघा इथे छान असा वडा तयार झालेला आहे. मी इथे तेलाची प्लास्टिकची पिशवी घेतली, याऐवजी तुम्ही रुमाल देखील घेऊ शकता, तर त्यावरती देखील छान थापता येतं. तर इथे बघा मी हे छान असा वडे तयार करून घेतलेत. तर आता आपण तेलात तळून घेऊया. तर गॅसची फ्लेम मीडियम फ्लेम ठेवायची, एकदम लो ठेवायची नाही आणि एकदम हाय पण ठेवायची नाही, आणि मीडियम फ्लेमवरती छान असं तळून घ्यायचं आहे. मस्त टम्म असे फुगतात.
तर बघा टम्म फुगलेला आहे कसा वडा. तर वरून असं तेल सोडायचं म्हणजे दोन्ही बाजूने छान असे वडे तयार होतात. तर इथे बघा मस्त असा हा वडा तयार झालेला आहे. आता मी वडे तुम्हाला छान लाटून दाखवते. लाटून देखील खूप छान तयार होतात. इथे मी तेलाचीच पिशवी घेतलेली आहे. थोडंसं तेल लावायचं आणि छान वडे लाटून घ्यायचे. तर हे असे देखील वडे खूप छान तयार होतात. तर इथे बघा मस्त तयार झाले. वडे जास्त जाडही नसावेत आणि जास्त पातळही नसावेत. जर पातळ केले तर कुरकुरीत होतात आणि जाड केले तर जास्त जाडसर असे होतात. तर इथे बघा छान असं तळून घ्यायचं आहे आता. तर तेलामध्ये जास्त वेळ लागत नाही, मीडियम फ्लेमवरती अगदी एक ते दोन मिनिटात छान असे तयार होतात आणि एकूण एक वडे छान असे टम्म फुगतात. तर बघा इथे सगळे वडे जे आहेत ते छान एकूण एक असे टम्म फुगलेले. तर मस्त असे हे कोंबडी वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आता हा देखील वडा छान तयार झाला आहे. आता हा मी काढून घेते. तर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत छान असं तळून घ्यायचा. तर बघा मस्त दिसत आहे. तर इथे मी हे सगळे वडे छान असे तळून घेणार आहे आणि मस्त याचा आस्वाद घेणार आहे. तुम्हाला याचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला ही रेसिपी बनवावी लागेल आणि ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच रुचकर आणि चटपटीत रेसिपीज पाहण्यासाठी समर्थ किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा. धन्यवाद.